हाय मित्रांनो, आज माझी मोठी बहीण हैदराबादची भाकरी करत आहे. तर हो काय छोटी बहीण बसली आहे. अजून एक छोटी बहीणला तर घेतलेच नाही मी. तर तुम्ही सर्वांनी हिच्या भाकरीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप छान भाकरी करते. हिच्या भाकरी खूप आवडतात. हो का बघा भाकर. हैदराबादला राहते. हिचा नवरा इंजिनियर आहे. तर आपण सगळे हिच्या चॅनलला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि बरं, हे भाकरी बघून घ्या एकदा. चुलीवरल्या भाकरी खूपच छान आहेत आणि माझी बहीण पण छान आहे. हिचा व्हिडिओ जरा पळवा.
पळवा. हैदराबादला. हैदराबादला का?
हैदराबादला पळवा.
नाही बघा.
बघा, लाकडं तर किती मोठे आहेत. तेव्हा का एक जण फुकलाले, एक जण. आणि चुलीवरल्या भाकरी खूपच छान.
आमच्या अण्णा गेल्यात गावाला.
बकऱ्याचं मटण आहे घरी, तर ती पण तुम्हाला रेसिपी हिच्याकडून बघायला भेटल. मी नसले तरी पण मी जाणार आहे, आज पुण्याला येणार आहे. तर तुम्ही सर्वांनी हिच्या व्हिडिओला जरा लाईक करा. ही जरा फेमसच आहे.
हो.
बोल की आता, हाय म्हण तर, हाय तर म्हण.
हाय.
हा, आता म्हण चार.
सबस्क्राईब करा माझ्या बहिणीला.
आणि म्हणजे तू बोल रे.
माझ्या भाकरी खायला या म्हणा.
हा, माझी भाकरी खायला या. चिकनची भाजी बनवणार आहे, ते खायला या.
आता हा.
ही आंघोळ करायची आज. तिच्या बाजूला एक बसले. आम्ही पाच बहिणी आहात.
थांबा, हिला जावते जरा.
नका, नका तिला.
म्हणे बोल.
बी नाही मॅम.
हा, काय बी होत नाही, बोल.
बी गेली आम्ही.
आंघोळ करायच्या, आंघोळ करायच्या म्हणजे.
आंघोळ करायच्या, हिच्या आधी भाकरीच खायची आहे मला. भाकरी खाऊनच आंघोळ करायची आहे. हिला जमत नाही बरं चुलीवरल्या भाकरी. हिला गॅसवर करते हैदराबादला. इकडे आली की हिलाच भाकरीला बसवतो आम्ही.
इथं सांगे मग युट्यूबला. माझी आत्या येऊ लागली आहे आता. हिनं का हे माझी आत्या हाय, भोळी बागडे हाय असं. पण
आम्ही सगळे लग्नासाठी आलतो बरं का. आमच्या भावाच्या पोराचं लग्न होतं, लग्नासाठी आलतो आम्ही सगळे. आमच्या अण्णाचं बी डोळ्याचं ऑपरेशन झाले, ती बी बघण्यासाठी सगळेजण आम्ही
खास तर डोळ्याचं ऑपरेशन आणि लग्न महत्वाचं होतं दोन्ही पण. तर ही आत्या आहे माझी. ही आत्या लई फेमस आहे, पुण्याला राहते वाघोलीला.
भोंगा झाला जवळ.
भुंगा चावू दे पण.
आता बोले जरा, काय तर सांग जरा.
मला येत नाही माई, मी काय बोलणार.
हे चांगलं आहे का?
रात्री बळण तिला चपात्या करायला लावला अण्णा. हे बघ, जाडच्या जाड केल्या चपाती.
बघ, जाडच्या जाड चपाती केली आहे.
ठेव का बघ.
बघा.
तसंच करते की आई डब्बल करते.
आमच्या आईनं डबल चपात्या केल्या तर नाव ठेवलं आता बघा पुरी. या आत्या नाव ठेवलेले आहे. भाऊजायाला कुणी ना कुणी नाव ठेवणारच.
हो.
कामच असं नंदच.
करून घालणार माय, खाताव जाताव आम्ही कसं.
नंदाचं कामच असते का नाही, खायचं खायचं आणि जाता शेवटी टोमणं मारून जायचं. आता 2 दिवस राहिले, चांगला लागला स्वयंपाक. आज जायचं आहे तर लगेच उत्तर देऊन चालली आहे. किती जड केले बाय हो म्हणाली. मग बघा किती कमाल आहे आत्याची.
मजा काय बरं हे, आम्ही आत्या संग मजाक करतो.
हे आत्या आहे पण सगळ्यात
पाणी आण.
एकच आत्या आहे एवढी.
हा.
तीन भावात एक आत्या आहे.
उषा, उषा, पाणी आण.
आणि आम्ही सहा बहिणी आहोत, पण तुम्हाला दोनच दिसतोय, तीनच दिसतोय. तीनला जरा परमिशन नाही. त्यांच्या नवऱ्याचं परमिशन घेतल्याशिवाय यूट्यूबला म्हणजे व्हिडिओमध्ये यायला भाग नाही. हा, आत्याला परमिशन नाही मामाचं. मामा बी येतील थोड्या वेळात, तुम्हाला दाखवते मामा.